जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे आता अगदी काही दिवसावर नवरात्र महोत्सव आलेलाच आहे आणि त्यानिमित्त तुम्ही जर PNG पाहिजे असेल तुम्हाला, तुम्ही जर बॅनर बनवत असाल आणि तुम्हाला PNG 100% लागणार हे मला माहीत आहे. त्यासाठी आपण 10 नाही 20 नाही तर तो पासवर्ड टाकला तरच तुमची फाईल एक्स्ट्रॅक्ट होईल, नाही तर होणार नाही. आणि जर तुम्हाला डाउनलोड करण्यास आणि PL file add करण्यास किंवा पासवर्ड टाकण्यास काही जरी अडचण आला तर आपला जे मागचा व्हिडिओ आपण दिलेला आहे ते जाऊन बघायचं आहे तुम्हाला आणि त्यानंतर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तर चला मित्रांनो, तुमचा वेळ न घालवता आपण PNG दाखवतो की कशा पद्धतीने आहे. 40च्या 40 HD PNG आहेत मित्रांनो, त्याचा ताण नाही. चला मी गॅलरीत जातो आणि तुम्हाला दाखवतो PNG. बघू शकता ही काय आपली पहिली PNG आहे आणि फुल झूम करून पण दाखवतो मी, फुल HD आणि एकदम क्वालिटी आहे मित्रांनो. काही असतील थोड्याफार क्वालिटी लो, पण काही क्वालिटी फुल आहेत. बघू शकता अशी PNG मला तर वाटतंय की कुणी तुम्हाला दिलेली नसेल. पहिल्यांदाच आपल्या यूट्यूब चॅनलवर अशा पद्धतीची PNG आणि एकदम खतरनाक पद्धतीने कटिंग केलेली आहे. बघू शकता तुम्ही खाली पण. आता तुम्ही म्हणाल ही PNG सुद्धा कोणी दिली नसेल तुम्हाला. बघू शकता अशा पद्धतीने. आता तुम्हाला काय करायचं आहे, लाईटरूममध्ये जायचं आहे आणि यांना इफेक्ट मारायचा आहे थोडाफार आणि त्यानंतर ही PNG खतरनाक पद्धतीने रेडी होऊन जातील. जी तुम्हाला वापरायची तिलाच मारायचं आहे, जो तुम्हाला जी आवडते तिला मारायचं आहे आणि बॅनरवर यूज करायचे. त्यानंतर ती खतरनाक दिसेल. बघू शकता हा सुद्धा फोटो आजपर्यंत कोणी यूट्यूबवर दिला नसेल. अशा पद्धतीच्या 40च्या 40 PNG मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. जर तुम्ही या 40 PNG download केल्या तर तुम्हाला कुठलंही बॅनर बनवण्यासाठी इझी जाईल, कारण PNG already cutting आहे, त्याचा काही वाद नाही. बघू शकता ही जी PNG आहे ही सुद्धा खूप खतरनाक आहे. कटिंग बिटिंग तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकदम प्रॉपरलीरित्या आपण केलेली आहे, त्याचा काही वादच नाही. ही सुद्धा PNG एकदम खतरनाक. याला ऑइल पेंट इफेक्ट मारायचा आहे तुम्हाला लाईटरूममध्ये जाऊन. आणि हा जो फोटो आहे एकदम खतरनाक आणि सगळ्यात विषय हार्ड हा फोटो आहे. बघू शकता तुम्ही एकदम खतरनाक नाद पद्धतीचा कटिंग वगैरे सगळं काय ओकेमध्ये झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आता दुसरी PNG बघू. ही सुद्धा PNG एकदम खतरनाक आहे. लाईटरूममध्ये जाऊन तुम्हाला ऑइल पेंट इफेक्ट मारायचा आहे, त्यानंतर तुमचा फोटो एकदम कडकमध्ये रेडी होऊन जाईल.
हा सुद्धा फोटो बघू शकता, गणपती बाप्पा आणि दुर्गा माता असं काही कॉम्बिनेशन आहे आणि हा सुद्धा फोटो मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. बघू शकता सर्व काही फोटो मी तुम्हाला दाखवतो. तब्बल 40 PNG आहेत मित्रांनो आणि त्याही फुल HD मध्ये. तर आता तुम्ही म्हणाल की बा 40 PNG कशा, तर तुम्हाला सिलेक्ट करून दाखवतो मी. बघू शकता तुम्ही आता तर किती आहेत ते तुम्हाला वर कळून जाईल, इथं आकडे येऊन जाईल. बघू शकता 38 PNG आहेत, 38. अशा पद्धतीच्या खतरनाक PNG तुम्हीसुद्धा डाउनलोड करून घेऊ शकता आणि इतरांसारखं आणि किंवा माझ्यासारखं खतरनाक पद्धतीचा बॅनर तुम्हीसुद्धा तयार करू शकता. तेही तुमचा टाईम वाचवता, कारण तुम्हाला जर फोटो मी ऑलरेडी दिला असता तर तुम्हाला कटिंग करायला वेळ लागला असता. मी ऑलरेडी कटिंग करून दिलेला आहे. आणि तुम्ही जर आणखीसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघायला भेटणार आहेत. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.